नमस्कार सर्वांना, जय शिवराय. आपल्या बकासुर प्रेमी DST 6300 YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत. प्रेक्षकांविषयी काय सांगाल?
प्रेक्षक म्हणून तर आता मैदान होतात ना, प्रेक्षक नसेल तर मैदानाला मजाच येत नाही ना. महाराष्ट्रात म्हणजे अख्ख्या जगात ज्याला देव मानतो क्रिकेटचा सचिन तेंडुलकर, ते बी शून्य आउट झाला. त्यांनी काय क्षेत्र सोडलं का? त्यांना काय चाहते कमी झाले त्यांचे?
नाही झालं.
आता उलट आमच्या देवाचे अजून चाहते वाढणार. प्रेक्षकांसाठी मी एक चॅनल खोलणार आहे की बकासुर कोणत्या मैदानात पाळणार आहे आणि कोणत्या मैदानात ते मी प्रेक्षकांना सांगणार, कारण त्याचे जे वापर म्हणजे चाहते असतात लाईव्ह बघायसाठी घरी बसून, त्याच्यामुळे मी त्यांच्यासाठी बाईट स्वतः देणार आणि सांगणार ह्या ह्या मैदानात पाडणार आणि खरं मैदान सांगणार ह्या ह्या मैदानात पाडणार. कारण आज आम्हाला त्यांचा भरपूर अभिमान आहे.
बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देव द्वादशम हिंदकेसरी कोहिनूर बकासुर, त्याच्या भेटीसाठी, त्याला पाहण्यासाठी, त्याच्या दर्शनासाठी किंवा तो कुठल्या मैदानात पळणार आहे हे जाणून घेण्यासाठी आपण खरं तर सोशल मीडिया, यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, हे पाहत असतो आणि त्यातनंच आपल्याला ते कळत असतं. पण ते बऱ्याचदा ती माहिती खरी नाही मिळत. त्यामुळं मामा स्वतःच ती माहिती देणार आहेत. ज्यावेळेस ते त्यांचे चॅनल कुठलं असेल ते आपल्याला सांगतील, ते आपण तुम्हाला नक्कीच सांगू. बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये त्याचे चाहते लाखो कोट्यावधी आहेत आणि इथून पुढं त्यातले बरेच जण मेसेज देखील करत असतात. त्यातले काही जण आर्टिस्ट देखील असतात, चित्र काढत असतात किंवा विविध प्रकारामध्ये कोण कविता करतं, कोण त्याच्याविषयी चांगल्या ओळी लिहितं, हे कमेंटमध्ये पण बऱ्याचदा पाहायला मिळतं, इंस्टाग्रामच्या मेसेजमधून पण मिळतं. तर देव आणि त्याचे चाहते आणि त्यांच्या चाहत्यांची ती कला हे तुम्ही मला ते पाठवू शकता की जेणेकरून त्याला अतिशय चांगल्या पद्धतीने सादरीकरण करता येईल आणि हे आपल्याला कायम एक चांगल्या स्वरूपात पाहता येईल. त्यामुळं तुमच्यापैकी तसं कोण जर आर्टिस्ट असेल किंवा त्याच्या चांगल्या व्हिडिओज बनवत असेल तर त्या तुम्ही मला पाठवू शकता आणि उद्यापासून कमेंट बॉक्स चालू राहील. तुमची जी मतं असतात ती बऱ्याचदा त्यातनं आपल्याला तुमची भावना असते ते कळत असती आणि त्या महत्त्वाच्या असतात. आणि कुठलाही खेळ हा प्रेक्षकांमुळं मोठा होत असतो, चाहत्यांमुळं मोठा होत असतो आणि तुमचं जे काही प्रेम लागतं आहे त्याबद्दल मनापासून धन्यवाद.